हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. लाईट नव्हती रातच्या दरनं, आता लाईट आली एवढ्यात. काहीतरी लाईन फॉल्ट होता वाटतं. आणि आमच्या कोण कुठे करते, वहिनी करते का कोण काय माहिती. वहिनी कुठे करते इथं का तिकडं, त्यामुळं मशनीचा आवाज येतोय. वहिनी चालू आहे, वहिनीचं कुठे नियोजन टोक. आमचं कालवाट सुटलं होतं राती आणि त्यांनी वहिनीचं मकवान काय खाल्लं वाटतं थोडं. आता काय करता, सुटलं बरं, मग तिकडं रोपात गेलं नाही. इथं मकवानाचं काय बी होऊन द्या, तिकडं रोपात गेल्यावर लय पटांगण झालं असतं. पण आहे बघा, असं वातावरण झालंय मस्तपैकी जबरदस्तमध्ये. आणि असं नजारा आहे घरापुढे, सगळं शेवाळ झालं, हिरवंगार शेवाळ आलंय. आणि असं झालाय विषय. आणि काय नाही मित्रांनो, चालला ही रोजचाच धंदा. उठ चिंदान तोच धंदा चाललाय. म्हणजे हो का, ही कपडे सध्या मी ओली घातल्यात, कपडेच वाळा नाही तर काय सांगावं तुम्हाला. हो का, आता बी हो का आभाळ निघतच आहे, हो का? दिसलं का? आता उद्यापासून म्हणते ते पाऊस होणार आहे कमी, मग काय होतंय काय माहित नाही बरं का, होतंय का नाही काय गॅरंटी नाही. पण चाललंय वहिनीचं, वहिनीची गाय घरी असते, त्यामुळे त्याला कुठे करून ठेवायचं नियोजन चाललंय. राती कवा लाईट गेली वाटतं 12-1च्या आसपास, लाईट नाही आणि काय नाही. मच्छर आणि हिन राडाच नुसतं मच्छर चावतात एकाचा खच कुंकडी बी. काय नाही, आमचं काळा जानू झोपलाय तिथं. काळा जानू खाली जरा थोडं काल मुरुम ही काढलाय जरा, तिथं जरा तिकड होता ते शेप केलाय. ते दुसरं वासरू असतं पण इथं आज इथं आबाने ही बांधलंय. ते जानू खाली जरा चेकाड होतं, शेप केलं जरा, मुरुम काढलाय जरा, शेप केले, बसायसारखं झालंय वातावरण आता जरा. काय नाही मित्रांनो, आणि सगळा निसर्ग हिरवागार झालाय. आता काय करतो, 2 दिवसात फटाकलं मस्तपैकी वाळलं. एक जरा आमच्या माळावरनं पठाडावरून एक चक्कर टाकून येतो, तुम्हाला दावतो कसं काय झालंय तळी नालं परिसर दावण्याचा प्रयत्न करतो 1-2 दिवसात. आता सध्या घरचं नियोजन काय माहिती आहे का, उठायचं, आंघोळ करायची, चहा प्यायचा आणि गुरांचं थोडं जरा गोट्यातली घाणगुण साफसफाई करायची आणि बाहेरचं बघायचं. बाहेरचं थोडं वातावरण शांत झालं की बाहेरचं शेणफिन काढायचं, बाकीचं काय नाही. आणि असंच नियोजन चाललंय. आणि दुपारनं तर काय काम नसतं, आबा गुरं घेऊन जातात आणि मी काय घरीच असतो. त्यामुळं मी माझं कसं आहे माहिती आहे का, आता आबा गुरं, तुम्ही म्हणता ना आबाच गुराकडं का रोज जाते नाही, पण मित्रांनो काय होतंय, आबाला आम्ही नाही रानातलं काय काम करून देत.
म्हणजे लय असं काय नाही बा, फक्त तेवढं केलं तरी बास. म्हणजे असं काय नाही, लय नेटाचं काम नाही करून देत, आम्हीच करतो, म्हणजे मीच करतो थोडक्यात स्वतः. माणसं लावून करतो, त्यामुळं लय नाही, थोडं पडतं काम मला बी, पण मागं पुढं करावं लागतं सगळं. त्यामुळं मग मी नाही लय दाटगोराकडे जात. मग आबाला कुठं पाहुण्याच्या इकडं कुठं जायचं असलं, यायचं असलं तर मग मी जातो, तसं काय नाही. त्यामुळं लय विषय नाही गुरांचा मायाकडे येत. पण मला सकाळ संध्याकाळ झालं ही माझ्याकडेच असती, त्यात काय वांधा नाही. आबा फक्त धाराही काढू लागते, तर मी बी लागतो आबाला धारा काढू, तसं काय विषय नाही. आणि ही दिवसभराचं घरचं नियोजन असतंय आमचं कामाचं. आणि आता पाऊस उघडला, 2-3 दिवस फटाकलं तर मग रानातलं काम चालू होतंय. मग घरचं काय नाही, घरचं काय नसतंय. मग आता सध्या तर काय नाही, आता सध्या ह्योच विषय चाललाय. हाव, काय सांगावं मित्रांनो तुम्हाला, रोजच्या प्रमाणे चालल्यात कामं. आणि मम्मी घासती भांडी चहाची न त्याची, आणि सगळ्यांचं चाललंय. आणि आज शेखभाऊ गेलाय, पोरं आजारी पडायला लागल्यात. आमचा आधी आजारी पडलाय, संग्राम आजारी पडलाय. वातावरणात चेंजेस आल्यामुळं आजारी पडल्यात. घाण वातावरण झालेले, मोठा पाऊस नाही, काय नाही, चिडचिड होती. आणि ह्या चिडचिडीमुळं बॅक्टेरियास तयार होतात असं म्हणतात, मला बी नाही माहिती. मी तू म्हणताना लय झाडायला लागलाय, काय बी सांगायला लागलाय. थोडं थोडं माहिती तेवढं सांगतोय, बाकीचं काय नाही. आणि असं आहे. आणि तो का तिथं मला रील काढताना हो काही कोक्या ताप देतात, इतक्या घाण ना आणि टिटव्या टिव आणि कोक्या काव काव काव. आणि एक पक्षी आहे बघा कसला तरी, त्यो तर इतका बेशरम आहे का नाही काय सांगा, गुर गुर करतो त्यो. काय राव यायला लावलं फार आणि बाबा किसापा किसापा चालली शाळेत. देखो उधर जा गए किसापा. किसापाचा त्यांचा पेपर चालू आहेत वाटतं बहुतेक. सकाळी हिरीवर म्हणत होता किसापा बी येतो आमच्यावर पवायला हिरीवर. आता उद्या जमलं तर, उद्या जर नाही पाऊस आला सकाळ तर हिरीवरचा व्हिडिओ काढतो उद्या सकाळ सकाळ आणि टाकतो. बाकीचं काय नाही मित्रांनो, घरापुढं भरपूर चिडचिड झाली. चिडचिडीने तर सगळं डोक्याची चिडचिड झाली, दारापुढची चिडचिडीने डोक्यात चिडचिड झाली, असं आहे. आणि इथं तर कोण काय दिसत नाही. आमच्या बारक्या वहिनीच्या घरी, त्या घरी मोठ्या वहिनी, ह्या घरी बारक्या वहिनी. इथं काय कोण दिसा नाही. इथं दिसतंय ते घर, ट्रॅक्टर, मशीन आणि इथं शेडमध्ये असत्यान गाया. बाकीचं काय दिसा नाही इथं.
इथं तेवढं इथं आलं का नाही, इथं टेकाड आहे बघा लगेच. हो का? कोरडं खट वातावरण कोरडं झाले का नाही इथं लगेच. हो का? सगळं परिसर कोरडा झाला. तिकडं का नाही आमच्या तिथं काय झालंय, असं तिरकं डहाळ आहे पलीकडे. डहाळा ढव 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 होत्या ते सगळं. इथं एक लेवल आहे हो शाप, आणि खाली जातंय तो का तिकडं पाणी एका एका शेजनी खाली वाड्याकडं. आणि आमचं तिथं डव डव डबकं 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 होतंय. हाय मित्रांनो, आज घरचं नियोजन अशा प्रकारे. आता गुरं सुटल्या झालं पाणी पिलोट पाणी करतो मस्तपैकी. मग काय नाही, निवांत, बाकीचं काय नाही. परत रानातली कामं झाल्यावर रानातला विषय दावन मी. आता सध्या तर काय घरचंच धावतो, बाकीचं नाही काय. हो केले आपण चालू, हळूहळू जमतंय आपल्याला, हळूहळू घ्यायचं जमतंय, जमून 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 जमतंय, जमून घ्यायचं. काय करता. बांधाला राऊंड अप मारलं होतं मी, इफेक्ट दिसतोय चांगला. ये देखो ना, ते करते काय करणं झालं. लागला हो का, लागलं लगेच फिस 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 यायला. काय सांगावं आता त्याची तारा. बदली मारली की बदली होती. आणून आमच्या काकऱ्या सोला इथं इथंच लेवलमध्ये टाकलाय. आता काय रानातलं सगळं गवत काढलं होतं आमच्या अनुभवानी. ते रानात किती गवत झाले बघा, काय सांगावं. माळ असली वाटायला लागली, माळरानासारखी रानं झाल्यात ह्या पावसामुळं. अशी भीषण अवस्था, भीषण अवस्था झाली, काय सांगावं आता. तर तुम्हाला आणि मी हाणतोय वारा. तुझ्या तुतारीच्या म्हणून वड्याला वाहतंय थोडं थोडं पाणी, लय असं काय नाही, पण थोडं थोडं आहे चालू आहे. हो इथंही मारलं होतं मी गावात, कसं झालंय खाक. डीपीच्या कडेने मारलं होतं, चांगली कळमी आली काँग्रेसाची आहे.
कशी झाले काशीची राख, काशीची झाली राख. आणि विषय झालाय थोडा थोडा नॉक झॉक असा आहे. आणि डीपी वाजतोय मग डीपीला विश्रांती भेटली असं, रातच्या धरणं नव्हतं लाईट ती. चाललंय मित्रांनो असंच नियोजन घरचं. माशा कुठून येते ते काय माहिती. चला, चिडचिडीमुळं माशांना तरी काय म्हणायचंय. चला बाय बाय, रामकृष्ण हरी. व्हिडिओ करतो एंड, भेटू सायंकाळच्या भागात काहीतरी विशेष नवीन घेऊन. पाऊस चालू राहिला हाय हीच बॅग आहे भेटत. चला बाय बाय.